आई शपथ, लय डेंजर रे बाबा. एक नंबर. वीसा पैसे का झाड़ नहीं उगता है?
पैसे के झाड़ नहीं.
अरे, हमारे यहाँ पे उगता है.
पैसे के झाड़?
हाँ, वो हमारे मंदिर के सामने है. चला, बच्चोंनी फुल मजा घेतली. लहानपणी आम्ही पण अशीच मजा घ्यायचो. लावता नव्हता येत तेव्हा असा शेतात नुसता उड्या मारायच्या बस. नमस्कार मंडळी, कसं आहात? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही शेत लावायला शेतावर. तर तुम्ही बघू शकता, परवाच्या दिवशी पुरात पूर्ण शेताशी पाण्यात भरलं पूर्ण. सकाळ उठून गेलेलो वाडीत माणसं बघायला शेत लावण्यासाठी, पण कोणच नाही भेटली. मी जायला सगळी शेतावर गेलेली इकडे तिकडं. तर आता आईला फोन करून सांगितलं माणसं नाही भेटत, तर आई आमच्या रूमवाल्यांना घेऊन चालले, पाच सहा रूमवाले आहेत. तर ते पोचला तिकडे, बघू शकता शेतात. आज जेवढा होईल तेवढा आपण दार खणून घेऊ आणि लावायला जर भेटला तर लावू. पण चिखल करायला पण ट्रॅक्टर येणार आहे, खाली गावात पण ट्रॅक्टर येणार आहे. तर चला बघू. पावसाळी अशा रस्त्यातून जावं लागतं. बापरे, पूर्ण शेताशी पाण्यात भरल्यात पूर्ण. आता आपल्या शेताचं काय हाल झालं ते पण तुम्हाला दाखवतो, कारण जास्त पाणी आलेला तेव्हा ते बांध होते ते फोडून टाकले, पाणी जास्त झालेलं म्हणून. आता बघू आपल्या शेतात पाणी आहे काय. बाजूच्या तर शेतात सगळ्यांचं आहे का आहे भरपूर पाणी. इथंच दम लागला चिखलातून जाता जाता. पाणी पण भरपूर आहे. हे बघा किती पाय जातात आतमध्ये. अरे बापरे. तर चला, डायरेक्ट भेटू आपण शेतात. चला मित्रांनो, तर आलो आपण शेतावर. हा एक आपला शेत आहे आणि याच्या पुढचा एक शेत आणि बाजूच्या शेतात पण इकडे काम चालू आहे. ते दार खणून घेतात. तर चला, हे बघा आपली माणसं इकडे रेडीच आहेत. तर पटापट पटापट सुरुवात करू. वाजल्यात 9 सकाळी. तेव्हा यांचा बहुतेक इकडे झाला आम्ही यायच्या अगोदरच. चला, तुम लोगों को लगाना आता है ना रे? अनिल को तो आता है.
हाँ.
तू पहली बार आया ना खेत में इधर?
हाँ.
हाँ.
हम पहली बार आए हैं.
अरे, लगाने के लिए.
नहीं नहीं.
ये दो बार इधर लगाया अपने खेत में. तू तू लगाया मालूम है. ये तीन लोग मैं पहले बार देख रहा है. यूपी में लगाते हो?
यूपी में हम तो हरियाणा, पंजाब लगा चुके हैं.
क्या बात कर रहे हो? दिल्ली बिल्ली पूरा घूम के आए हो क्या?
और क्या.
इथं बघू शकता, ही आपली दार मस्त झाली आहे आणि आपली तीन चार माणसं, आई आणि फादर तिकडे गेल्यात. हा एक आपला शेत आहे, भला मोठा हाऊस होते. आज माणसं आणायची होती 10-12, पण भेटलीच नाही आहेत.
झगड़ा मत करो, झगड़ा मत करो, अपने को आज काम करना है, शाम को खुश हो जाओ. हाँ, पहिला उधर चलो. मंडळी, तर ती मोठी मोठी शेतं ती नंतर करायची बोलते माणसं भेटल्यावर. आता हे दोन तीन छोटी आहेत, तिकडे चाललो आम्ही. हे बघ, पाणी भरपूर. चला, आपली मंडळी पण आपल्या सोबत आहे. ये नहीं अपना, ये नहीं है अपना, आगे वाला है. हा, चला. पूर्ण एका वर्षातून आलो. गेल्या वर्षी पण आपल्या शेताची पूर्ण वाट लागलेली, भरपूर नुकसान झालेला. तीन वेळा पेरणी केली, तीन वेळा वाहून गेला. यावर्षी चांगला झालाय, पण माणसांना भेटत. अरे बाप. चला मित्रांनो, हा एक आपला छोटासा शेत आहे. ती माणसं आहेत, तो पाठीमागचा आहे तो एक आहे आणि हा एक वरचा आहे. तर आता इकडे सुरुवात करू अगोदर, त्याच्यानंतर तिकडे. ट्रॅक्टर येणार आहे का बापू? नाही, ट्रॅक्टरची वाट बघायला लागेल कधी येतं, नाहीतर तसंच लावावं लागेल. काटा असतील हा. हा, ही पण दार मस्त झाली, तेवढी मोठी पण नाही झाली. नो, तर आपल्या शेतात जेवढी घाण आहे अगोदर ती सगळी काढून टाकू पटापट पटापट, मग लावायला टेन्शन नाही. भरपूर घाण झाले, एकाच बाजूला घाण आहे पूर्ण, तिकडं जास्त नाही आहे आणि एका शेतातच आहे, या शेतात जास्त नाहीच आहे. तर पटापट पटापट एक काढू आणि ते बांधावर फेकून देऊ एक साईडला करून. तर चला. काहीच बेकार काम केले माझा. तिकडं ते दार खणतात आणि मला इकडं घाण करायला लावले. बेकार घाण करायला आलतो मी, मजा करायला आलतो दार खणाला. मला घाण करायला लावली फादरने. बापूने डेंजर काम केला. तुझा बोलतो तिकडे घाण काढ. आता एवढा पूर्ण मला काढायचा आहे साईड साईडचा. चला, मोबाईल घेऊन फादरला दिसलो आशीर्वाद देईल, आता बिघडल. तर चला, दार करून झाल्यावर, आपला घाण काढून झाल्यावर आपण जाऊ दार खणाला. तर भैया बापूचा डोका फिरवले, त्यांना दार खणता नाही. जाऊ तिकडं, मजा करू मस्त. चला चला गाईस, तर तुम्ही बघू शकता पूर्ण घाण होती ती मी काढली आहे. पण जेवढी घाण मी काढली नाही त्याच्यापेक्षा जास्त मच्छर मला चावला आहे. आणि रानातला मच्छर एकदा चावला ना, तेवढं मोठं फोड येतात, लय बेकार, पूर्ण अंग सुजवेल आता मला. तर चला, आता इकडं दार खणतात मस्त, आपण पण मज्जा करू दार खणून.
ये किसको नहीं आता है रे? किसको नहीं आता दार करना?
आता है, सबको आता ये खाली बुढ़ा को नहीं आता है.
सबको आता है. बुड्ढा कब सीखेगा रे तू?
और 2 साल बाद.
2 साल बाद वो जिंदा रहेगा तब ना.
60 साल हो गया, अभी तक.
हाँ, अभी रिटायरमेंट का बारी आ गया उसका. एकदम अच्छे से करने का. मैं भी करता है. तर चला, आता मस्त असं काम करू आपण. ये भाई लोग को भी यूपी में अभी दिखाएंगे अपन सब. देखिए, अरे शेयर करने का सबको. खेती में काम करने गए थे शेट के. बढ़िया है बुढ़ा, देखो काम कर रहा है घर पे, बताओ.
देखो.
तर चाचा बघ कसला बांधेल बघ.
ला.
<laughs> बांधो बांधो. चाचाने मला हैराण केले. खंत ना माहीत झालं तिथं मूठ बांधायला. दे दो. अब है ना, ये भाई के पास जाओ. चाचा, ये साइड में वो पटापट बांधेंगे. मेरा हालत खराब कर दिया.
बांधा ही हालत खराब है.
रस्सी लाऊ?
थोड़ा थोड़ा बांधे.
करे भाई, रस्सी से बांधेंगे ना अंकल?
हाँ?
रस्सी लगा के बांधेंगे ना?
क्या करेगा, रस्सी इसी से बांध.
बांध ही तो वहीं लगाओ तो खोलबे करा बाद में.
हाँ, तो खोले में टाइम जाए ना, रस्सी से नहीं बांधा.
अंकल को आता नहीं है ना, इसलिए बोला रस्सी लाऊ ना अंकल.
ना.
खाली बनियान उल्टा पहना है बस.
थोड़ा थोड़ा करके बांध.
अच्छा, और थोड़ा थोड़ा निकालने का, बांधने का.
हाँ.
सीखने का, सीखने का. तो गांव में जाके ऐसा धान लगाओ, उनको सिखाओ, बराबर. चाचा, तुम्हारे यहाँ पे कौन कौन सा धान आता है? कौन कौन सा धान उगता है उधर?
धान का बहुत नाम बा.
बहुत नाम है? कौन सा कौन सा?
अब एक देखा यही बा, बासमती बा, कनी कौन कौन और बा.
गहू भी आता है ना उधर? पैसा वैसा उगता है क्या नहीं? पैसा वैसा?
कैसा?
पैसे का झाड़ नहीं उगता है?
पैसे के झाड़ नहीं.
अरे, हमारे यहाँ पे उगता है.
पैसे के झाड़?
हाँ, वो हमारे मंदिर के सामने है.
पता नहीं है? गांव में जाओगे तो पता चलेगा. हाँ.
पैसे की झाड़.
साल में एक दिन आता है, बहुत भीड़ होती है.
अरे बाप रे.
हाँ.
खेती का पैसा आता है ना.
खेती का पैसा, अच्छा.
हाँ, तो फिर ऐसा झाड़ थोड़ी आएगा.
नहीं नहीं, अच्छा, सरकार देता है.
हाँ, बहुत सारा, 2-2 लाख रुपया देता है.
खेती के वाले के लिए.
खेती वाले के लिए.
हाँ.
अच्छा, ये सब सैंपल दिखाना पड़ता है. हाँ, ये बराबर है.
एक खेत के अबे अपना ये खरीद लो.
हाँ, जिसका नंबर 1 का खेती आएगा.
खरीद लो.
हाँ, अच्छा.
जो आया खेत खरीदता है ना, उसको 2 लाख रुपया देता है सरकार. तो खरीद लो, ये लेता है.
अच्छा.
चाहिए?
हाँ, सही बात.
चाहिए? ये वाला खेत बेचना है.
अरे, हम क्या करेगा खेती?
अरे, तो 2 लाख रुपए महीना मिलेगा तो गांव में बंगला बिंगला बनाएगा, दूसरा शादी करेगा और अलग से बहुत पैसा.
हाँ, खेती वाले को पैसा देता है सरकार.
तो देख, बात करूँ, पापा से बात करूँ?
अरे यार, हम लोग गरीब आदमी कहाँ पर.
अरे, सस्ते में देंगे ना.
सरकार पैसा देगा ना.
खरीदने के लिए सरकार पैसा देगा.
अच्छा.
तो
सरकार देगा ना.
तो वो अंकल को मालूम है, देख, सरकार पैसा देता है जमीन खरीदने के लिए. बहुत साल हो गया ना इधर आपको. आप कब आए?
हमको पहली बार है.
पहली बार आया है ना, आपको पता नहीं है इधर.
नहीं.
है. तो शाम को अपन लोग बैठते हैं घर पे, जमीन का सौदा करते हैं. हाँ, और सरकार को जाके बोलने का, मैंने जमीन जमीन खरीदा है, मेरे को पैसा दो.
अच्छा.
हाँ.
तो ब्याज लगा के लेगा ना फिर?
हाँ, बराबर चमड़ी निकाल के लेगा.
तो सरकार चूतिया थोड़ी है, पैसा देगा तो फिर चमड़ी निकालेगा. हाँ, बराबर ब्याज जोड़ के देगा. क्या जरूरत सरकार.
ऐसा रहता तो हर कोई जमीन लेता ना. पर तुम्हारे यहाँ पे जमीन बहुत रहता है ना?
जमीन तो बहुत है, बहुत महंगा जमीन है.
क्या बात करें, महंगा है?
तो.
मेरे को पता चला था कि सस्ता है.
इधर तो सस्ते होगा.
इधर
इतना होगा तो इधर तो सस्ते होगा अपनी तरफ.
चला, आपला आता जेवण पण आले मस्त मस्त असं जेवू आपण शेतावर, मजा येईल फुल शेतावर जेवायला. आई दमले, अर्ध्या रस्त्यात आलो मी न्यायला आता जेवण. शेतातून चालायला ना जमत. तर मस्त आता जेवतो. आज मंगळवार आहे, तर वरण भात आहे, मसुरीची डाल. शेतावर जेवायला लई मजा येईल. लोणचा पाहिजे होता आहे, इकडे पण वारून ठेवला आहे. तर चला, मस्त असं जेवून घेऊ.
पायल बघ, बापू काय हिरोने घेऊन आले लावायला इकडे आता. तेव्हा 5 एक मिनिटांनी लावतील या ना पायल? 5 मिनिटं लावशील ना? होय काय नाही दात पाडीन. जेवली का? जेवली, बरं आहे. हा मोठा शेट आलाय, मोठा शेट. आता 5 मिनिटांनी करेल एवढी दार. बघ. लुंगी डान्स झाला रजनीकांत. आता डायरेक्ट सुरू कर, आता 5 मिनिटांनी झाली पाहिजे. हो का? 5 मिनिटांनी झाला पाहिजे असं कर रजनीकांत सारखा दार कणाला. मग त्याच ना तुझ्यावर थांबल्या या ना, काय येतं तेव्हा आता दुसरी माणसं आणल्या इकडं. हे लय जोरान करतात रे ही. पाय लय जोरान करते.
तो बटा तो होगा या तो दुए आदमी ने बटा होगा, दुए में बटा होगा ना।
हे खरंच बाबांनी घड्याळ काढला. नको नको, आजारी पडशील बाबा. तू हे बघ इथेशा बसून मजा बघ, काम नको करू.
नको.
अरे आजारी बिजारी पडशील, नको.
हा, आजार पडतो.
हे बघ सांगता परत ताकद तुझी बस झाली.
ताकद. जेवायला आहे का?
जेवलास ना तू?
काही नाही ना.
अरे कमाल ना झाली घरीशी जेवायचं ना.
ना मी ट्रॅक्टर आलो.
ट्रॅक्टरसाठी आलता काय? आई पण ना जेवली.
जाऊ.
घरी जाऊन जेवू नको, जेवून ये जा आधी, मग इथं बस करू नको. बाबा बाबा काय ऐक ना, कामच करायचे बोलत. मग
काय नाही, काय होईल? काय? अरे परमेश्वर आहे.
आई शपथ, कसला हात आकडल्या बघ. म्हणजे खरंच 5 मिनिटांच करशील. शपथ, लय डेंजर रे बाबा, एक नंबर. बघ ना, खरा जेमतेम अर्धे तासान होईल वाटतं ही. बाबा बाबा थांब थांब थांब, मूठ कशी बांधायची सांग ना. हे बघ, या चाचाला माहिती नाही. ए चाचा, अब बाबा सिखा रहा है, देख मूठ कैसे बांधने का. ये देख, 2 सेकंड का काम. का बाबा? बाबा दम पण नाही रे बाबा, पण तू फुल ताकद.
एकदम चांगलं.
किती वर्षांशी आले असं म्हणजे काय बा? किती वर्षांशी आले शेतावर?
हो,
तरी पण अंदाज 10, 15, 20, 20 वर्षानंतर. डेंजर रे काम तुझा. 20 वर्षानंतर आले तरी पण ताकद बघा बाबाची दारखानाला. बाबा करून दाखव, दाखव ताकद बघू. हे बघ, ऐका ना स्पीड. मामा, बाबा ट्रैक्टर भी चलाता था तो. पायल, पापा को बता के आई है ना? हाँ, नहीं तो घर जाके पिटाई होता.
अच्छा आहे.
आप जमेगा.
तर काय जातं, आपली माणसं पण वाजल्या दार खणाला. पटापट दार खणून घेतो आणि ट्रॅक्टर पण येणार आहे चिखल करायला, तर पटापट जातो आणि मोबाईल साईडला ठेवतो, कारण पडला तर वाट लागेल. तर चला.
तिथे रास लोक आले.
तू येणार आहे ना?
कोण आहे तो? पुरे गेला
ते दोघं पण याच आहेत ना?
पीछे या, पीछे या, देखो.
इकडं आता लावायला सुरुवात केली आपण आणि इकडे जास्त पाणी झालं आहे, तर आता इकडनं पाणी काढायला लागेल. बापू, ते बघ तिथे मधीनचे आहे बघ, तिथून तिथून काढू जाल ना. या बघ इथे मधून पाणी तिथे आहे बघ खाली. बांध कमी आहे तिथं, तिथूनच काढू. चला, इकडे लावायला सुरुवात झाली. पटापट पटापट लावू. 3:30 वाजलेत. माझ्या बापूने पण जाम मेहनत घेतली. इथून आता बांध फोडतो आणि इकडे आपला बच्चू पण आलाय शेतावर. अ शेत लावायला आले का काय रे? येऊ नको पाण्यात, येऊ नको खाली, नको येऊ. थांब, मी येतो तिकडं, येतो मी तिकडं. हा बच्चू ऐकणार ना, आता गेलं तिकडं. अगाव क्लासला नाही गेला वाटतं आज. हे क्लासला नाही गेला ट्युशनला? येडा मग तीन चांगलेला ना. चला, आता बच्चू पण आला शेत लावायला. पटापट होईल. भरपूर फास्ट झाला बघा. आता सुरुवात केली. माणसं लय भारी भेटले ना पण. आला किंग, किंग आला आज. गाड्याला काढील आता, मस्त येईल बघा. चला, तोपर्यंत माझं काम करून घेतो पटापट. चला तर मित्रांनो, आपला इथे बांध मस्त फोडून झालाय. पाणी आता फास्ट निघतोय. आता चाय घेऊन आलाय बच्चू आणि अक्षय. चाय पिऊ मस्त. इकडे ही पोर राजेची लय काम करते. ताप झाला तर वाट लागेल.
हा, इथे 2-3 दिवस सुट्टी. आणि इकडं आला बच्चू. आगाव थंडल्यात आलाय, थंडल्यात. थंडी नाही वाजत काय? भिजत आलाय. थंडी नाही वाजत? आगाव क्लासला नाही गेलास ना? काय येडा, आता पावसात भिल्यावर थंडी आली तर येडा. तो शेट आला आमचा छोटा शेट, शेतावर पहिल्यांदा आला असेल, पहिल्यांदा आला असेल तो पण चहा घेऊन. चल दे चल आता शिलेस वगैरे. आगाव
झालं सगळं उभं करून.
बच्चू, काय झाले तुझा? हे काय यासाठी आले का शेतात तू? हा गणपती बाप्पा, खरं आहे गणपती बाप्पा. पागल, आजारी पडला तर मी हॉस्पिटलमध्ये मी घेऊन जाणार नाही. काय बोललो? चल आदू चल, तिकडे बघ पूर्ण शेत लावला बघ अर्धा. माणसा कसली गडबडीत बघ, एकदम फास्ट. त्यानं आपला किंग सांगतोय नको येऊ तरी पण आला. ए पडला. हा चला चला, मी पण जातो. येते का शेत लावायला तू? चल मग चल. ए, कशा डुबशील तू, पाणी नाही तेवढा. हात धुवायचा, चल तिकडे खाली. चल पडशील. आलू आलू आलू. हे बघ चड्डी माकली तुझी, पाठीमागं पडलास तू.
शेतकरी आवर सांग.
चल हात धुऊ, चल लवकर.
बिट्टू, सांग शेतकरी आवर मी.
हात धू.
शेताकडून तुझे
जा आतमध्ये, जा जा आतमध्ये जा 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 जा, काय ना होणार, जा, तेवढं पाणी नाही, जा जा, नाही पाणी बच्चू. लवकर आतमध्ये चल, शेत लावायला तिकडं चल. हे बघ राह तू इथं आतमध्ये चल, एवढं कडायला नको मग. चल चल आतमध्ये. शी गंदा आहे तू, गंदा. चला मित्रांनो, तर आता मी इथून सुरुवात करतो. ही यांची इथे लाईन झाली आहे पूर्ण, ही घेतो. आणि बच्चूला मला बहुतेक हॉस्पिटलमध्ये न्यायला लागेल ना बच्चू, एवढं पाण्यात आंघोळ करतो पागल. चल मी शेत लावते, ये. येते काय? चला तर आता मी मोबाईल साईडला ठेवतो आणि शेत लावायला सुरुवात करतो. आई इकडे चहा घेऊन कधीपासून राहिले. चला बच्चूने फुल मजा घेतली. लहानपणी आम्ही पण अशीच मजा घ्यायचो. लावता नव्हता येत तेव्हा असा शेतात नुसता उड्या मारायच्या बस. हट, आगाव. हे बघ थंडी वाजेल तुला आज थंडी. लाईट पण नाही 3 दिवस आपली. चल चल चल, ती बघ आली बघ भाभी. उठ चल लवकर.
एक पुढं एक मागं, भयांचं लय डेंजर काम. चला, हा मस्त झाला. याच्यानंतर पुढचा शेत लावायचा आहे. फायनली आपली दोन्ही पण शेतं लावून झाली आहेत. अशी मस्त अशी भरपूर फाट झाली. आणि उद्या तिकडचा एक लावायचा आहे आणि पुढे तीन आहेत, तर अजून 2 दिवस जातील बहुतेक. तर चला, आम्ही सगळे निघालो घरी. भरपूर काटे टोचले, कंबर पण दुखायला लागली. आमचा शेट सोबत होता ना, तर जास्त काम झाला. ही आपली पब्लिक पण चालली आहे. चला. हा बच्चू, शेतावर कसा वाटला तुला? अरे वा, रास मस्त वाटला, मजा आली. अरे वा, उद्या पण येशील काय? पण उद्या तर स्कूलमध्ये जायचं आहे. हो का, स्कूलमधून आल्यावर येशील आंघोळ करायला? अरे वा. ए काट्यात काट्यात बा इकडं. हा, मग दररोज दररोज येशील ना आता? दररोज.
अजून माती
असा माती गेली का आतमध्ये?
म्हणून चड्डी घालतो म्हणाले.
चड्डी घालतं का? चल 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 चला. तर गाईज, उद्या ना आपल्याला हा शेत एवढा मोठा आहे आणि याच्यापेक्षा एक थोडा मोठा त्या पुढे आहे, तो लावायचा आहे. एक तिकडे आहे, तो गावातल्या मित्राला दिलेला लावायला. तर चला, इकडनं आपला घर पण दिसतो तिकडे. चल चल चल, लवकर चल, आपण दोघेच राहिलो.
माझा हात.
हे बघा, आमच्या इकडं पूर्ण शेत लावायला इकडे लोक निघाले.
माझा हात मस्त झाले.
चला, bye bye. Bye bye.
माझा हात.
Bye bye कर, उद्या भेटू सांग.
उद्या भेटू.
Bye bye.
Bye bye.